अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग एक. ही साधना केली की दत्त महाराज स्वतः कृपा करतात. हा अनुभव हजारो भक्तांनी सांगितला आहे. जेव्हा आपण मनोभावाने भक्तीने साधनेत बसतो, मंत्र जपतो आणि ध्यान करतो, तेव्हा आकाशाशी एक इनव्हिजिबल साखळी निर्माण होते. दत्तांच्या कृपेचा स्पर्श मनाला येतो. हे अनुभव शब्दात सांगणे अवघड आहे, पण जे त्याचा अनुभव घेत आहेत त्यांना माहिती आहे की आत्म्याला शांती मिळते, अंतःकरण प्रसन्न होते आणि जीवनात अकल्पित मार्ग उघडतो. साधकाची मनोशक्ती वाढते आणि देव स्वतः आपल्या भक्ताला जवळून मार्गदर्शन करतो. भाग दोन. साधनेत बसल्यावर मनामध्ये येणारा विचार हळूहळू शांत होतो. सुरुवातीला अनेकदा चित्त विचलित होतं, पण सातत्याने मंत्र जपल्यावर अंतःकरणही स्थिर होतं. दत्त महाराजांची कृपा आपल्याला जीवनात हळूहळू अनुभवायला मिळते. काही भक्त सांगतात, कठीण प्रसंगातून सहज मार्ग मिळतो. काहींच्या नोकरी किंवा व्यवसायात अनपेक्षित प्रगती होते. साधक जेव्हा भक्तिपूर्वक साधनेत वेळ घालवतो तेव्हा तो निसर्गाने आणि देवाने संरक्षित होतो. मंत्रांचा उच्चार जरी लहान असला तरी भक्तीची तीव्रता आणि मनाची निष्ठा देवाच्या कृपेची किल्ली असते. भाग तीन. मंत्रजप करताना श्वासावर लक्ष केंद्रित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हळूहळू शरीरातील तणाव निघून जातो, मन शांत होतं आणि आत्म्याशी संवाद सुरू होतो. जेव्हा दत्त महाराजांची प्रतिमा किंवा रूप ध्यानात ठेवतो तेव्हा भक्ताला आभास होतो की देव स्वतः उभे आहेत, हसत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत. ही अनुभूती अवर्णनीय असते. अनेक भक्त सांगतात की साधनेत वेळ घालवल्यावर शरीरातील वेदना कमी होतात, मानसिक ताण कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. मंत्राचा प्रभाव हळूहळू दैनंदिन जीवनात दिसायला लागतो. भाग चार. दत्त महाराजांची कृपा केवळ भक्ताच्या हवी तितकीच नाही, तर त्याच्या मनाच्या योग्यतेनुसार येते. साधक जेव्हा निष्ठा, संयम आणि भक्तीने मंत्र जपतो तेव्हा दिव्य ऊर्जा प्रवाहित होते. काही वेळा भक्तांना अचानक मार्गदर्शन मिळते, जसे कोणत्या निर्णयाने लाभ होईल किंवा संकट दूर होईल. अनुभवातून स्पष्ट होते की ही कृपा अदृश्य मार्गाने येते, पण परिणाम प्रकट होतो. भक्ताचे अंतःकरण, मन आणि आत्मा यांचं संतुलन साधलं जातं. साधक ज्या प्रमाणात भक्ती आणि निष्ठा ठेवतो त्याप्रमाणे दत्त महाराजांची कृपा हळूहळू अधिक दृढ होते. भाग पाच. साधनेचा परिणाम व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावरही दिसतो. भक्त शांती, संयमी आणि दृढ होतो. दत्त महाराजांची कृपा आल्यावर जीवनात अचानक अनपेक्षित मार्ग उघडतो. अनेक अनुभव सांगतात की भक्ताच्या समस्यांवर समाधान स्वतः उभे राहते. मंत्रजप हे फक्त शब्द नाहीत, ते जीवनातील ऊर्जा आहेत. भक्त जेव्हा नियमित साधना करतो तेव्हा तो निसर्गाशी आणि देवाशी जोडला जातो. हे जोडलेले नाते जीवनातील संकटे सोडवण्यास मदत करते. भक्ताच्या मनात श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो आणि तो कोणत्याही कठीण प्रसंगात स्थिर राहतो. भाग सहा. साधकाला प्रारंभी प्रत्यक्ष अनुभव दिसत नाही, पण सातत्य ठेवल्यावर परिणाम दिसायला लागतो. दत्त महाराजांची कृपा एकदम येत नाही, हळूहळू येते. जसे नदी शांतपणे प्रवाहित होते. अनेक भक्त सांगतात की अचानक आर्थिक, मानसिक किंवा शारीरिक समस्या दूर होतात. जेव्हा साधक हळूहळू मंत्रात डुबतो तेव्हा स्वतः अंतःकरणाचा प्रकाश वाढतो. प्रत्येक जीवन सुखी बनते. भक्ताला आत्मविश्वास आणि धैर्य मिळते. ही कृपा अनुभवताना भक्ताला कळते की देव नेहमी सोबत आहेत, फक्त भक्ताला निष्ठेने वाट पाहावी लागते. भाग सात. साधना करताना भक्ताने मन शुद्ध ठेवले पाहिजे. द्वेष, राग, मोह यांचा त्याग करणं आवश्यक आहे. जेव्हा मन शुद्ध होते तेव्हा दत्त महाराजांची कृपा अधिक प्रभावी होते. अनेक भक्त अनुभवतात ही साधना करताना अचानक अंतःकरण हलकं वाटू लागतं, शरीरावर सौम्य ऊर्जा जाणवते आणि मानसिक ताण कमी होतो. या अनुभवातून भक्ताला स्पष्ट होतं की साधना फक्त मंत्र जपण्यापुरती मर्यादित नाही, ती जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात कृपा आणते. भक्ती आणि निष्ठा ही दत्त महाराजांच्या कृपेची गुपित किल्ले आहे. भाग आठ. साधनेचा अनुभव प्रत्येक भक्तासाठी वेगळा असतो. काहींना प्रत्यक्ष रूप दिसते, काहींना मनात प्रकाश किंवा ऊर्जा जाणवते. या अनुभवांमुळे भक्ताची श्रद्धा अधिक दृढ होते. दत्त महाराजांची कृपा या अनुभवातून व्यक्त होते. भक्ताला जीवनातील अडचणी सोप्या वाटू लागतात. मंत्रजप हा अनुभव निर्माण करतो आणि भक्ताच्या मनात शांती, आनंद आणि आत्मविश्वास येतो. हे अनुभव सांगतात की साधना करताना भक्ताचं मनोबल वाढतं आणि तो जीवनात योग्य दिशा घेऊ लागतो. हा अनुभव निरंतर साधनेने अधिक स्पष्ट होतो. भाग नऊ. साधक जेव्हा नियमित साधना करतो तेव्हा त्याच्या जीवनात चमत्कारी बदल घडतात. अचानक संधी मिळतात, मानसिक स्थिरता वाढते आणि अंतःकरण प्रसन्न होते. भक्त अनुभवतो की दत्त महाराज स्वतः मार्गदर्शन करत आहेत.
मंत्रजप हा शक्तीचा मार्ग आहे, जे भक्ताला संकटातून बाहेर काढतो. अनेक भक्त सांगतात की त्यांच्या जीवनातील अडचणी सहज मार्गाने सुटल्या. साधना केल्यावर भक्ताचे जीवन अधिक उजळते, आत्मविश्वास वाढतो आणि त्याला देवाची उपस्थिती प्रत्येक क्षणी जाणवते. ही कृपा शब्दात सांगता येणार नाही, ती अनुभवायला हवी. भाग दहा. साधना करताना भक्ताला संयम राखणे अत्यंत आवश्यक आहे. प्रारंभी साधना सोपी वाटत नाही, पण सातत्य ठेवल्यास परिणाम दिसतात. दत्त महाराजांची कृपा हळूहळू भक्ताच्या जीवनात प्रवेश करते. अनुभवातून भक्ताला कळते की संकटे फक्त परीक्षेसाठी येतात. ही साधना ही शक्ती देणारी किल्ली आहे. भक्त जसा मंत्र जपतो तसं अंतःकरण अधिक शुद्ध होतं, मन शांत होतं आणि आत्मविश्वास वाढतो. ही कृपा केवळ भक्ताच्या जीवनातच नाही, तर त्याच्या विचारांमध्ये आणि वर्तनातही दिसते. भाग अकरा. साधना करताना भक्ताने स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. दत्त महाराज स्वतः भक्तावर लक्ष देतात. अनेक भक्त अनुभवतात की संकट आणि अडचण आल्यावर त्यांना अचानक मार्गदर्शन मिळतं. मंत्रजप आणि ध्यान केल्यावर अंतःकरणातील ऊर्जा वाढते आणि भक्ताला शांतता आणि शांती अनुभवायला मिळते. ही कृपा अनुभवताना भक्ताला कळते की देव नेहमी सोबत आहेत. भक्ताचं मनोबल वाढतं, निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि जीवनातील अडचणी सहज मार्गाने सुटतात. साधना केल्याने भक्ताला आत्मविश्वास आणि जीवनात दिशा मिळते. भाग बारा. दत्त महाराजांची कृपा अनुभवताना भक्ताला हळूहळू आत्मज्ञान प्राप्त होतं. मंत्रजप आणि ध्यानातून भक्ताच्या जीवनातील अंधकार दूर होतो. अनेक भक्त अनुभवतात की जीवनातील कठीण प्रसंग हळूहळू सोपे वाटू लागतात. साधना केल्यावर भक्ताचे अंतःकरण प्रसन्न होते, मानसिक ताण कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. हा अनुभव भक्ताला सांगतो की साधना फक्त धार्मिक क्रिया नाही, तर जीवन बदलणारी शक्ती आहे. भक्ताच्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि तो दत्त महाराजांच्या कृपेची अनुभूती प्रत्येक क्षणी अनुभवतो. भाग तेरा. साधनेचा अनुभव भक्ताच्या दैनंदिन जीवनातही दिसत असतो. जीवनातील अडचणी सोप्या वाटतात, मानसिक तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. मंत्रजप आणि ध्यान केल्यावर भक्ताला हळूहळू शांतता आणि समाधान अनुभवायला मिळतं. अनेक भक्त सांगतात की संकट आले तरी धैर्य टिकते. दत्त महाराजांची कृपा या अनुभवातून प्रकट होते. भक्त अनुभवतो की देव नेहमी सोबत आहेत, मार्गदर्शन करतायत आणि जीवनातील अडचणी दूर करतायत. साधना हा भक्तासाठी जीवन बदलणारा मार्ग आहे.
भाग चौदा. साधना करताना भक्ताचे मन आणि शरीर दोन्ही तयार ठेवले पाहिजे. नियमित साधना केल्यास दत्त महाराजांची कृपा अधिक प्रभावी होते. भक्त अनुभवतो की जीवनातील अडचणी सहज मार्गाने सुटतात, मानसिक स्थिरता वाढते आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. मंत्रजप हा शक्तीचा मार्ग आहे जो भक्ताला संकटातून बाहेर काढतो. अनुभवातून भक्ताला कळते की साधना ही फक्त धार्मिक कर्तव्य नाही, तर जीवन बदलणारी शक्ती आहे. ही कृपा भक्ताच्या जीवनात स्पष्ट आणि अनुभवात्मक रूपात प्रकट होते. भाग पंधरा. अखेर साधना केल्यावर भक्ताला स्पष्ट अनुभव येतो की दत्त महाराज स्वतः कृपा करतात. मंत्रजप, ध्यान, भक्ती आणि निष्ठा यांच्या योगाने भक्ताच्या जीवनात चमत्कारिक बदल घडतात. भक्त शांत, समाधानी आणि आत्मविश्वासी होतो. संकट येत असली तरी भक्त स्थिर राहतो, कारण त्या देवाची उपस्थिती जाणवते. ही कृपा अनुभवताना भक्ताला कळते की साधना ही फक्त क्रिया नाही, तर जीवन बदलणारी शक्ती आहे. प्रत्येक भक्ताच्या अनुभवातून स्पष्ट होते की दत्त महाराजांच्या कृपेचा अनुभव घेणं प्रत्येकासाठी शक्य आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.